तुझ्या नामाचा छंद मला, तेरे दर्शन गजानन मला, तेरे दर्शन गजानन मला, तुझ्या नामाचा छंद मला, छंद मला. बुद्धी गजानन मला, देतो बुद्धी गजानन मला, तुझ्या नामाचा छंद मला, तुझ्या नामाचा छंद मला, तुझ्या नामाचा छंद मला, तुझ्या नामामध्ये वेडा मी झालो, तुझ्या नामामध्ये.
बांभोरी मंदिराचं हे 13वं वर्ष पालखीचं आणि आम्हाला श्री गजानन महाराज ग्रुप रामेश्वर कॉलनी इथे सर्वांच्या, आमच्या ग्रुपला सर्वांच्या सहकार्याने हा कार्यक्रम उत्साहात पार पडतो. आम्ही दरवर्षी आदराने या पालखीची वाट बघत असतो आणि यावर्षी तर एकदम उत्साह जास्ती प्रकारात वाटतोय, कारण की आदरणीय मामासाहेबांच्या आशीर्वादाने पालखीला खूपच प्रतिसाद मिळालेला आहे आणि असं दरवर्षी आम्हाला ही सेवा मिळो, सर्वांच्या सहकार्याने आम्हाला ही पालखीची सेवा मिळत राहो अशी श्रीचरणी प्रार्थना करतो. जय गजानन.
वीर हनुमाना छम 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 नाचे देखो वीर हनुमाना, छम छम नाचे देखो वीर हनुमाना. कहते हैं लोग, ओ, कहते हैं लोग इसे राम का दीवाना. छम छम नाचे देखो वीर हनुमाना, छम छम नाचे देखो वीर हनुमाना. समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. जय श्रीराम मामा.
जळगाव शहराचे आमदार आणि आपल्या सर्वांचे भाऊ, काय लाडके भाऊ आणि आमचे मामा.
आमचे मामा.
जय गजानन. श्री गजानन. जय गजानन.
श्री गजानन.
जय गजानन.
श्री गजानन.
जय गजानन.
श्री गजानन.
जय गजानन.
श्री गजानन.
जय गजानन.
ती संग्रह म्हणून एक पुस्तक प्रदर्शित करत आहे. त्यासाठी मी प्रकाशनासाठी आदरणीय मॅडम आणि सरांना सुद्धा पुढे येण्याची कृपा करतो की त्यांनी पुढे यावं आणि पुस्तकाचं प्रकाशन करावं.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गण गण गणात बोले गजानन महाराज.
काय सांगाल या गजानन महाराजांच्या पायीवारी संदर्भात? गेल्या 13 वर्षापासून ही पायीवारी जळगाव शहरातून बांभोरी मंदिरापासून निघते. आपली काय भावना आहे या संदर्भामध्ये?
जय गजानन. आदरणीय
गजानन भक्त अण्णासाहेब असतील, महाराज असतील, सर्व गजानन भक्त, माता, बंधू, भगिनी, मित्रांना या वारीला 13 वर्ष झाले म्हणून खूप खूप शुभेच्छा देतो. आणि 13 आकडा खरं लोक अशुभ म्हणतात, पण माझ्यासाठी खूप शुभ आकडा आहे 13.
समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
आणि या पदयात्रेमध्ये मला वाटतं आपण गजानन बाबांच्या भक्तीमध्ये आपलं दुःख विसरत असतो आणि मला वाटतं ही भक्ती ही प्रत्येकाच्या अंगी यावी, त्यांच्या आयुष्यात कामी यावी. मला वाटतं या भक्तीच्या माध्यमातून सर्व भक्तांना खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गजानन.
जय गजानन.
जय गजानन, जय गजानन, श्री गजानन, जय गजानन, श्री गजानन, जय गजानन, श्री गजानन महाराज की जय. राज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद. भक्त प्रतिपालक.